स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा का करावी? तर आपल्या घरामध्ये यामुळे आपण ज्यावेळी सत्यनारायण पूजा करतो तर बरेचशा गोष्टी ज्या आहेत तर त्या शुभ घडत जातात आणि आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आकांक्षा असतात तर त्या देखील भगवान श्रीहरी विष्णुदेवांच्या कृपेने पूर्ण होतात. त्यामुळे आपण महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन जे आहे तर ते घरच्या घरी करावं. आता ही सत्यनारायण भगवान सत्यनारायण देवाची पूजा घरच्या घरी कशा पद्धतीने करावी, नेमकं या पूजेचं महत्त्व काय आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेव करत असतात आणि जन्म ते मृत्यू मृत्यूपर्यंत पालनपोषण करण्याची जबाबदारी जी आहे ना तर ती भगवान श्रीहरी विष्णू देवांवरती आहे आणि मृत्यूनंतर भगवान देवादिदेव महादेव यांची जबाबदारी असते. म्हणून मेल्यानंतर मृत आत्म्यांना मुक्ती देण्याचं कार्य भगवान देवाधिदेव महादेवांच्या स्थायी स्थानी असते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबली हा विधी केला जातो. आपल्या घरात पुरेसं पुरेसं न मिळणे म्हणजेच काय, आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता पूर्ण न पुरता ते लवकर संपून जाणे, घरात पैसा न नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागतो, पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटून अन अनापठाई पैसा खर्च होणे. म्हणूनच सतत बारा पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीवरील वरील प्रश्न जे आहेत तर बऱ्याच अंशी सुटलेले असतात, बरेच चांगले अनुभव लोकांना आलेले दिसतात. याचं कारण असं की आपण जी स भगवान सत्यनारायण देवाची पूजा सेवा करतो ती धान्याची पूजा करत असते. जुनी मंडळी अशी म्हणतात बघा की घरचं धान्य सरत नाही आणि विकतचं धान्य पुरत नाही, कारण की विकतचं आणलेलं धान्य आपल्या घरी आल्यानंतर आपण ते खाल्ल्याने जाणकार मंडळी असे म्हणतात की ओकलेलं खाल्लं तर एक वेळेस ते चालेल, परंतु टोकलेलं खाऊ नये. जैसे खावे अन्न वैसे उपजे मन. या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती वाईट परिणाम करू शकतात. घरातील माणसे एक विचाराचे न राहणे, घरात अन्नधान्य पैसा पुरेसा न पडणे या सर्व गोष्टीचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला भगवान सत्यनारायण देवाची पूजा करण्याची प्रथा यासाठी घालून दिली आहे. आपल्या घरी असलेले अन्न व धन पालन पोषणाची जबाबदारी भगवान श्रीहरी विष्णू देवांकडे, भगवान विष्णू देवांच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैशाची सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजन सेवा केली तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व जे काही दोष आहेत तर ते नाहीसे होतात. तसेच तो पैसा, धन, पैसा पैसा टाकल्यास त्याला बरकत राहते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरामध्ये सुख, शांती, आनंद, वैभव, प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होते. ऐश्वर्य, धन संपत्ती यांचे मालक भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मी यांच्या कृपा प्रसादासाठी घरच्या घरी पूजा करावी. आता तुम्हाला सांगते पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. बघा मंडळी, एक पाट, एक पाट किंवा चौरंग, चौरंगाभोवती आपल्याला आंब्याची चार डहाळी घ्यायची आहे. चौरंगावरती अर्धा मीटर आपल्याला पांढरं कोरं कापड जे आहे ना तर ते घ्यायचं आहे. आता एकदा तुम्ही सत्यनारायण पूजेला सुरुवात केली आणि पहिल्या पौर्णिमेला जो तुम्ही कापड चौरंगावरती अंथरलेला आहे तर तोच तुम्ही बारा पौर्णिमा होईपर्यंत वापरू शकता. फक्त तुम्हाला पूजा झाली की व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. व प्रत्येक वेळी तुम्हाला वस्तू सामान बदलण्याची गरज नाही, तुम्ही तेच परत परत वापरू शकता. आता हे तुम्हाला जे आहे आपल्या चौरंगावरती टाकण्याचा आसन पांढऱ्या रंगाचं घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तांदूळ घेऊन त्यात भगवान बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर आपण पूजेसाठी तीन लाल सुपाऱ्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. विड्याच्या पानावरती ठेवायची. पहिली सुपारी जी आहे तर ती गणपती बाप्पांची असते, दुसरी सुपारी जी आहे तर ती कुलदेवतेची असते आणि तिसरी सुपारी जी आहे तर ती वरुण देवतेची असते. अशा पद्धतीने तुम्हाला मांडणी करून पंचोपचार पूजा करायची आहे. नंतर रव्याचा प्रसाद करून म्हणजे शिऱ्याचा प्रसाद करून नैवेद्य दाखवून भगवान सत्यनारायण देवाची पोथी वाचायची आहे. पोथी वाचून झाल्यानंतर आपण घरामध्ये अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे. अन्नाचा नैवेद्य म्हणजे जसं की वरण भात, पोळी, जी काय भाजी आपण घरामध्ये बनवलेली असेल ती तुम्हाला तो नैवेद्य दाखवायचा आहे. आरती करून प्रसाद वाटायचा आहे. हा प्रसाद कुटुंबातील व्यक्तींनीच खायचा आहे, बाहेरच्या व्यक्तींना प्रसाद देऊ नये. त्याचप्रमाणे नातेवाईकांना सुद्धा हा प्रसाद देऊ नये. यानंतर पूजेतील उरलेले गहू, तांदूळ जे आहेत तर ते धान्यामध्ये आपल्याला थोडे थोडे टाकायचे आहे आणि काही धान्य जे आहे तर ते पक्ष्यांना आपल्याला टेरेसवरती, गच्चीवरती खाऊ घालायचं आहे. यामुळे धान्याचे दोष जे आहेत ना तर ते नाहीसे होऊन ते पवित्रता पवित्र होतात. म्हणूनच आपल्याला अशा पद्धतीने भगवान सत्यनारायण देवाची पूजा आपल्याला अशा पद्धतीने प्रत्येक पौर्णिमेला करायची आहे. ज्यांना आशा करते व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती समजलीच असेल. ज्यांना काही अडचण असेल, प्रश्न असतील, ज्यांना प्रत्यक्षात भगवान सत्यनारायण देवाची पूजा कशा पद्धतीने करायची आहे अशी संपूर्ण माहिती हवी असेल किंवा बघायचं असेल त्यांनी कमेंट करा. मी तुम्हाला प्रत्यक्षात पूजा कशा पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे या विषयावरती एक डिटेल्समध्ये व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर चला, ज्यांना समजलं काय, ज्यांना काही समजलं नसेल त्यांनी कमेंट करू शकता, विचारू शकता. ज्यांना आज आजच्या दिवसापासून तुम्ही पौर्णिमा व्रत जे आहे तर ते करू शकता व सत्यनारायण पूजन जे आहे तर ते देखील करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला संकल्प करायचा आहे बारा पौर्णिमेचा आणि बारा पौर्णिमा व्रत जे आहे तर ते करायचं आहे. यामुळे काय होतं तर भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती कृपा आशीर्वाद जो आहे तर तो राहत असतो आणि आपण जी काय कष्ट मेहनत करतो तर त्या आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळत असते. आलेले आलेला पैसा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये टिकून राहतो. म्हणून प्रत्येक पौर्णिमेला ज्यांना आर्थिक समस्या आहे, पैसा जसं की पैसा येतच नाहीये किंवा पैसा येतोय परंतु तो घरामध्ये टिकत नाहीये, तर तो स्थिर राहण्यासाठी तुम्ही एकदा ह्या बारा पौर्णिमेचं व्रत जे आहे तर ते आवर्जून करून बघा. तुम्ही आजच्याच पौर्णिमेपासून नाही तर तुम्ही येणाऱ्या पौर्णिमेपासून, कोणत्याही पौर्णिमेपासून या व्रताला सुरुवात करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला बारा पौर्णिमेचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.